हळूहळू म्हणजे कार्यक्रमाची रंगत आम्ही काय सुरुवातीला कव्वाली घेतो, पण हळूहळू कार्यक्रमाची रंगत वाढत जावी असं एक ताल धरायला लावणारं एक गाणं आहे. म्हणजे ह्या गाण्यामधून दोन उद्देश आम्ही साध्य करतो. प्रबोधन तर करतोच, पण तरी देखील प्रबोधन करत असताना थोडीशी अशी अंगात लय येते, असा या गाण्याचा रिदमच असा. तर जोरदार जोरदार या टाळ्यात आपण स्वागत करूया. छान गाणं आहे आणि प्रबोधन पण करणार आहे गीत आहे.
Hello hello hello. अरे शेर हम भीम जी के शेर रहेंगे, तुमसे तो बढ़कर कुछ और रहेंगे. शेर हम भीम जी के शेर रहेंगे, तुमसे तो बढ़कर कुछ और रहेंगे. हिम्मत ना हमारी आजमाओ जालिमो, अरे तुम शेर हो तो हम भी सव्वा शेर रहेंगे. आणि म्हणून नाचायचं आणि वाचायचं दोन्ही विचारांचं असणारं गाणं. अरे डा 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 डा. अरे डा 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 डा. असे आले न गेले किती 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 किती, असे आले न गेले किती, भल्या भल्याची हारली मती. असे आले न गेले किती, भल्या भल्याची हारली मती. असे आले न गेले किती, भल्या भल्याची हारली मती. पण असे आले न गेले किती, भल्या भल्याची हारली मती. जित झुकती रती महारथी असा झाला भिमराव घटनापती. जित झुकती रती महारथी असा झाला भिमराव घटनापती.
झुकती रती महारथी असा भिमराव घटनापती जिथं झुकती रती महारथी असा झाला भिमराव घटनापती.
घटनापती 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 घटनापती
घटनापती घटनापती घटनापती घटनापती
घटनापती घटनापती घटनापती घटनापती
घटनापती घटनापती घटनापती घटनापती.
असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. जित झुकती रथी महारथी असा झाला भिमराव घटनापती. जित झुकती रथी महारथी असा झाला भिमराव घटनापती.
भिमराव घटनापती जिथं झुकती रती महारथी असा झाला भिमराव घटनापती.
कैक आलते सारून भायार, देशाचं संविधान लिहार.
देशाचं संविधान लिहार, देशाचं संविधान लिहार.
कैक आलते सारून भायार, देशाचं संविधान लिहार.
देशाचं संविधान लिहार, देशाचं संविधान लिहार.
होती भीमाला ज्ञानी छायार, कार्य साऱ्यांचं गेलंय वाया.
साऱ्यांचं गेलंय वायार, कार्य साऱ्यांचं गेलंय वायार.
काय वर्णावी महती, किती किती करावी स्तुती. काय वर्णावी महती, किती किती करावी स्तुती. जित झुकती रथी महारथी असा झाला भिमराव घटनापती. झुकती रथी महारथी असा झाला भिमराव घटनापती.
झुकती रती महारथी असा झाला भिमराव घटनापती. जिथं झुकती रती महारथी असा झाला भिमराव घटनापती.
अरे असू द्या कुठला बी खटला रे, खटला रे, असू द्या कुठला बी खटला रे, कायदा भीमाचा जगाला पटला रे.
जगाला पटलार, कायदा भीमाचा जगाला पटलार.
अरे असू द्या कुठला बी खटला रे, कायदा भीमाचा जगाला पटला रे.
जगाला पटलार, कायदा भीमाचा जगाला पटलार.
पुणे करारी कलमत भेटला रे, पुणे करारी कलमत भेटला रे.
पहिल्या अंतरात पहिला अंतरा जो होता तो म्हणजे त्यामध्ये असं सांगायचं होतं आम्हाला की या देशाचं संविधान लिहिण्याची जबाबदारी बाबासाहेबांवर एकट्यांवर एकट्यावर पडली होती. कारण घटना मसुदा समिती जी होती ती सात जणांची समिती होती. त्या सात जणांच्या समितीमध्ये बाबासाहेब त्या कमिटीचे अध्यक्ष होते, परंतु बाकीचे जे सहा जण होते ते पण समितीवर होते, परंतु काही कारणास्तव दोन जण विदेशाला निघून गेले होते, एक जणाची बदली झाली होती, ती जागा रिक्त राहिली होती आणि बाकीचे दोन जण त्यांच्या राजकीय कार्यात व्यस्त असल्यामुळे ते काम फक्त बाबासाहेबांच्याच अंगावर येऊन पडलं होतं. म्हणून आज जे काही लोक प्रश्न विचारतात ना की बाबासाहेबांनी एकट्याने कशी काय घटना लिहिली, अरे बाबा एकट्यानेच लिहिली, ती गरज होती देशाची. बरं, एकट्याने असं लिहिले की जे या या इतक्या विविध रंगी इतक्या मोठ्या देशाची घटना लिहिण्यासाठी जो काळ लागणार होता तो चार ते पाच वर्षाचा काळ लागणार होता, परंतु बाबासाहेबांनी फक्त दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसात ते काम पूर्ण केलं होतं. ही बाबासाहेबांची खासियत होती. कारण गांधीजींना माहित होतं, पंडित जवाहरलाल नेहरूंना माहित होतं की या जगातील सगळ्या देशांचा अभ्यास जर कोणाला असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. या देशातील सगळ्या जातींचा, म्हणजे मराठा असो, तेली असो, ब्राह्मण असो, कोळी असो, कोणी असो, क्षत्रिय असो, ब्राह्मण असो, त्यांच्यापेक्षाही म्हणजे त्या जातीच्या लोकांच्या पेक्षाही जास्त कुणाचा अभ्यास असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. या देशातील शेतकऱ्यांपेक्षा कृषी कृषी क्षेत्रातील जर जास्ती कुणाला माहिती असेल शेतकऱ्यांपेक्षा तर ते कोण आहेत? ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. असे बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळं या देशाची घटना लिहिण्याचं काम त्यांना सुपूर्त केलं होतं आणि एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात ते काम पूर्ण केलं होतं. आणि दुसरा जो किस्सा आहे, असू द्या कुठला बी खटला रे, कायदा भीमाचा जगाला पटला रे, पुणे करारी कलमात भेटला रे. पुणे करार येरवडा, पुणे करार जो आहे तो म्हणजे येरवडा म्हणजे आमचं गाव आहे. मी राहतोच येरवड्यामध्ये, आमचं गाव आहे, आमच्या शेजारीच येरवडा जेल आहे. ते मला लहानपणी माहित नव्हतं, नंतर जरा मोठा झालो, अरे म्हटलं हे ऐतिहासिक शहर आहे, या शहरामध्ये आपलं हे जेल ऐतिहासिक आहे आणि या जेलमध्ये महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सगळे मोठमोठे जे महापुरुष आहेत ते सगळे या ठिक या जेलमध्ये येऊन गेलेले आहेत. आणि माझे बाबासाहेब देखील या जेलमध्ये येऊन गेलेले आहेत. म्हणजे बाबासाहेब कुठल्या गुन्ह्यासाठी आतमध्ये गेले नव्हते. आजपर्यंत या देशामध्ये म्हणजे अख्ख्या जगामध्ये बाबासाहेबांना बाबासाहेबांना कैंचीत पकडेल असे कोणी मायकालाल पैदा झाला नाही. बाबासाहेबांना गुन्ह्यात पकडेल असा कोणी माय माईचा लाल पैदा झालेला नाही. बाबासाहेब कुठल्या चुकीत सापडतील असं कधीच झालेलं नाही. बाबासाहेब गेले पुणे करारासाठी गेले होते. पुणे करार म्हणजे आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठा काळा दिवस बरं का. हा काळा दिवस आहे पुणे करार म्हणजे. कारण पुणे कराराच्या दिवशी बाबासाहेबांनी एक त्यांची भूमिका मांडली होती की बाबासाहेब म्हणले होते की आमच्यासाठी एक स्वतंत्र मतदारसंघ द्यावा आणि बहुजनांना दोन मताचा अधिकार द्यावा, अशी बाबासाहेबांनी मागणी केली होती. परंतु गांधीजींनी ती धुडकावून लावली होती. गांधीजी त्याच्यावर मान्य नव्हते. गांधीजींना हे मान्य नव्हतं की स्वतंत्र मतदारसंघ दलितांना मिळावा आणि दोन मतांचा अधिकार दलितांना मिळावा. याच्या विरोधात गांधीजी होते आणि त्यामुळे गांधीजी त्याच्या विरोधात जेलमध्ये उपोषणाला बसले होते आणि त्यामुळे बाबासाहेबांना तिथे जाऊन त्यांच्याशी काही वाटाघाटी कराव्या लागल्या होत्या. बाबासाहेब, आता मी तुम्हाला हे का सांगतोय सगळं, मला तुम्ही ऐकणारे पब्लिक वाटलाय म्हणून ऐकणारे लोक दिसले मला या ठिकाणी, शांत आहेत, ऐकून घेणारे लोक आहेत. काही काही ठिकाणी हे ऐकून घेत नाहीत, ते म्हणते ते गाणे लावा. नाही, इथली लोक जे आहेत सुज्ञ आहेत, वैचारिक आहेत, विद्वान आहेत, ऐकून घेतात. तुम्हा तुम्हाला पुणे कराराविषयी किती माहिती आहे? कोणाकोणाला माहिती आहे पुणे करार म्हणजे काय? सगळ्यांना माहित नाही, काही काही लोकांना माहिती आहे. सगळ्यांना माहित होण्यासाठी हे सांगतोय. तर पुणे कराराच्या वेळेस बाबासाहेबांनी डायरेक्ट आरक्षण मागितलं नव्हतं. काही लोक म्हणतात तुम्ही आरक्षणाने मोठे झाले, आरक्षण आहे म्हणून तुम्ही. अरे बाबा, बाबासाहेबांनी सुरुवातीला आरक्षण मागितलेलंच नव्हतं. बाबासाहेबांनी काय स्वतंत्र मतदारसंघ आणि दोन मतांचा अधिकार मागितला होता. परंतु बाबासाहेबांनी या मागण्या मागितल्यानंतर गांधीजींनी विरोध केला की नाही, आम्ही हे तुम्हाला देऊ शकत नाही. म्हणून मग त्यानंतर आरक्षणाचा मुद्दा समोर आला, आरक्षण देण्यात आलं होतं. अशा प्रकारे आरक्षण देण्यात. परंतु त्या कालावधीत गांधीजींची तब्येत इतकी खराब झाली होती की आता जातील की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती त्या उपोषणादरम्यान. आणि त्यामुळं कस्तुरबा गांधींनी बाबासाहेबांकडे विनंती केली होती की बाबासाहेब माझ्या पतीचे प्राण वाचवा. त्यामुळं काही तत्वावर, काही बाबींवर एकमत झालं आणि पुणे करारावर बाबासाहेबांनी सह्या केल्या. म्हणून म्हणतात, असू द्या कुठला बी खटला र, कायदा भीमाचा जगाला पटला रे,
कायदा भीमाचा जगाला पटला रे,
पुणे करारी कलमत भेटला र, पुणे करारी कलमत भेटला रे, पुणे करारी कलमत भेटला रे, एका सहीन गांधी सुटला रे,
सहीन गांधी सुटला रे, एक सहीन गांधी सुटला रे,
पुणे करारी कलमत भेटला रे, एका सहीन गांधी सुटला रे,
सहीन गांधी सुटला रे, एक सहीन गांधी सुटला रे.
कस्तुरबा बोलत होती, बाबा उपकार तुमचं किती. कस्तुरबा काय म्हणत होती? कस्तुरबावर उपकार केले बाबासाहेबांनी. कस्तुरबांनी देखील बाबासाहेबांना विनंती केली होती की माझ्या पतीचे प्राण वाचवा, हात जोडून. म्हणून कस्तुरबा बोलत होती, कशी बोलत होती? हात जोडून, की बाबा उपकार तुमचं किती. मौके की घड़ी हाथ से कभी छूटने ना दी. महिलांनी ऐकायचं. मौके की घड़ी हाथ से कभी छूटने ना दी, रिश्ते की डोर भीमराव ने कभी टूटने ना दी. मौके की घड़ी हाथ से कभी छूटने ना दी, रिश्ते की डोर भीमराव ने कभी टूटने ना दी. कृष्ण भगवान ने द्रौपदी को लूटने ना दी, लेकिन मेरा भीम ऐसा दिलदार भाई था जिसने कस्तूरबा की चूड़ियां फूटने ना दी, कस्तूरबा की चूड़ियां फूटने ना दी. म्हणून कस्तुरबा बोलत होती, बाबा उपकार तुमचं किती. कस्तुरबा बोलत होती, बाबा उपकार तुमचं किती. जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती. जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती.
असा झाला भीमराव घटनापती. जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती.
पनवेल नगरीचे लाडके कार्यक्षम कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय प्रशांत दादा ठाकूर यांचे इथं आगमन झालेलं आहे. आयोजकांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांचं सुद्धा मनस्वी असं सहर्ष स्वागत आणि खास पुढील मैफिलीतील सर्वच साजन विशाल यांच्याकडे सुद्धा आपलं मनस्वी असं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करून मैफिल पुढे चालू.
वाली मिळाला या संविधाना हो, वाली मिळाला या संविधाना हो, ज्याला कळाला त्योच हाय शाना हो.
कळाला तोच हाय शाना हो, ज्याला कळाला तोच हाय शाना.
वाली मिळाला या संविधाना हो, ज्याला कळाला त्योच हाय शाना हो.
कळाला तोच हाय शाना हो, ज्याला कळाला तोच हाय शाना हो.
वाली मिळाला या संविधाना हो, ज्याला कळाला त्योच हाय शाना हो. म्हणजे बाबासाहेब या संविधानाचे वाले आहेत, या देशाचे वाले आहेत, सिम्बॉल ऑफ नॉलेज आहेत, फादर ऑफ नेशन आहेत बाबासाहेब. बाबासाहेबांनी फक्त दलित समाजासाठी नाही केलेलं, बाबासाहेबांनी जास्तीत जास्त केलं तर ते दलित इतर समाजांसाठी केले. दलित इतर दलित इतर समाजांना जास्त समृद्ध बाबासाहेबांनी केलं. दलित इतर समाजांसाठी जास्त प्रयोजन बाबासाहेबांनी केलेले आहे. जर या देशातील जी महिला आहे ना, या देशातील महिला, मग ती कुठल्याही जाती धर्माची असू द्या, या देशातील प्रत्येक महिलेने दररोज उठल्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूजा केली पाहिजे, इतकं काम महिलांसाठी केलेलं आहे. या देशातील महिला ही खितपत पडलेली होती, तिला स्वतंत्र कुठल्याही प्रकारचं नव्हतं. या देशातील महिलेंना पन्नास टक्के आरक्षण देण्याचं काम हिंदू कोड बिलच्या माध्यमातून कोणी केलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. बाबासाहेब कायदेमंत्री असताना महिलांना अधिकार मिळत आहेत म्हणून बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलच्या माध्यमातून महिलांना अधिकार द्यावेत हे बाबासाहेबांनी मांडलं होतं. परंतु हिंदू कोड बिलाला विरोध झाला, अख्ख्या देशातून विरोध झाला, तरी तो हिंदू कोड बिल कायदा त्यावेळेस पास नव्हता झाला, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायदेमंत्री पदाचा त्याग केला होता. कायदेमंत्री पदाचा त्या ठिकाणी राजीनामा देणारे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. या देशातील प्रत्येक महिलेने सकाळी उठल्याबरोबर बाबासाहेबांचीच पूजा केली पाहिजे, दुसऱ्या कुणाचीही नाही पूजा केली तरी चालेल. वाली मिळाला या संविधाना हो, ज्याला कळाला त्योच हाय शाना हो.
ज्याला कळाला तोच हाय शाना हो, ज्याला कळाला तोच हाय शाना हो.
अरे जर का माझा भीम नसता तर ही बुद्धिमत्ता ताजी झाली नसती. जर का माझा भीम नसता तर ही बुद्धिमत्ता ताजी झाली नसती. मळकट कपडे अंगी असते, कडक इस्त्री कांजी नसती. जर का माझा भीम नसता तर ही बुद्धिमत्ता ताजी झाली नसती. अरे मळकट कपडे अंगी असते, कडक इस्त्री कांजी नसती. जर का माझा भीम नसता तर स्त्री दारिद्र्यातून मुक्त झाली नसती आणि दिवंगत इंदिरा गांधी भारताच्या तख्तावर आपल्याला दिसली नसती. म्हणून वाली मिळाला या संविधाना हो, ज्याला कळाला तोच हाय शाना हो.
कळाला तोच हाय शाना हो, ज्याला कळाला तोच हाय शाना हो.
मी कुठं म्हणतोय भीमाला माना हो, मी म्हणत नाही, मी म्हणत नाही बाबासाहेबांना तुम्ही माना. म्हणजे समाजातील, आपल्या समाजातील बौद्ध बौद्ध समाजातील लोक बाबासाहेबांना देवच मानतात. देवांपेक्षाही पुढचं स्थान बाबासाहेबांना आहे. परंतु इतर जे लोक आहेत काही बाबासाहेबांचा तिरस्कार देखील करतात. आम्ही त्यांना म्हणत नाही बाबा तुम्ही माना म्हणून, माझ्या बाबासाहेबांना तुम्ही माना असं आमचं अजिबात म्हणणं नाही. आणि आपल्या समाजातील देखील मानत असतील नसतील मानत तर त्यांचं माझं असं म्हणणं नाही त्यांना की बाबा तुम्ही या आणि बाबा माझ्या बाबासाहेबांच्या बळबळ पाया पडा, असं माझं काही म्हणणं नाही. वाली मिळाला या संविधाना हो, ज्याला कळालं तोच हाय शाना हो. मी कुठं म्हणतोय भीमाला माना हो, मी कुठं म्हणतोय भीमाला माना हो, मी तर म्हणतोय, मी तर म्हणतोय भीमाला जाना हो.
म्हणतोय भीमाला जाना हो, मी तर म्हणतोय भीमाला जाना
मी कुठं म्हणतोय भीमाला माना हो, मी तर म्हणतोय भीमाला जाना हो.
म्हणतोय भीमाला जाना हो, मी तर म्हणतोय भीमाला जाना हो.
दोघ साजन विशाल लिहिती आणि आम्ही चळवळ ठेवली जिती. दोघ या दादा, दादा या, हे शब्द ज्याला सुचलेत, हे गाणं ज्यांनी लिहिलंय, माझी थोडीशी मदत झाली, पण ज्यांनी महत्वाचं हे केलंय, हे गाणं इतकं सुपर आहे ना, या गाण्यात सगळा अर्थ आहे. यांनी लिहिले दादानी, ह्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
मी कुठं म्हणतोय भीमाला माना हो, मी कुठं म्हणतोय भीमाला माना हो, मी तर म्हणतोय भीमाला जाना.
म्हणतोय भीमाला जाना हो, मी तर म्हणतोय भीमाला जाना.
दोघ सा
मी कुठं म्हणतोय भीमाला माना हो, मी तर म्हणतोय भीमाला जाना हो.
म्हणतोय भीमाला जाना हो, मी तर म्हणतोय भीमाला जाना.
दोघ साजन विशाल लिहिती, आम्ही चळवळ ठेवली जिती. दोघ साजन विशाल लिहिती, आम्ही चळवळ ठेवली जिती.
दोघ साजन विशाल लिहिती, आम्ही चळवळ ठेवली जिती. असंही का म्हणायचं सांगतो, दोघं साजन विशाल लिहिती, आम्ही चळवळ ठेवली जिती. कारण आजकालची चळवळ चळवळ कशी झाली आहे, चळवळ नाही राहिली, ती वळवळ झालेली आहे. मी अध्यक्ष की तू अध्यक्ष, अशी आजकालची चळवळ आहे का हो? मी अध्यक्ष की तू अध्यक्ष, पुढारी आपापसात भांडला. अरे मी अध्यक्ष की तू अध्यक्ष, पुढारी आपापसात भांडला, म्हणून भीमा तुझा विशाल पक्ष आज देशभरात ठाई ठाई सांडला. मी अध्यक्ष की तू अध्यक्ष, पुढारी आपापसात भांडला, म्हणून भीमा तुझा विशाल पक्ष आज देशभरात ठाई ठाई सांडला. तुझा विचार यांनी जातीवादीच्या दावणीला बांधला आणि तुझ्याच लेकरांनी बाबा तुझ्या निळ्या झेंड्याचा बाजार मांडला, तुझ्या निळ्या झेंड्याचा.
म्हणून म्हणायचंय, दोघ साजन विशाल लिहिती, आम्ही चळवळ ठेवली जिती.
दोघ साजन विशाल लिहिती, आम्ही चळवळ ठेवली जिती.
जिती.
जित झुकती रती महारथी असा झाला भीमराव घटनापती. झुकती रती महारथी असा झाला भीमराव घटनापती.
जिथं झुकती रती महारथी असा झाला भीमराव घटनापती. जिथं झुकती रती महारथी असा झाला
दोन्ही हात वर. असे आले न गेले किती, भाल्या भाल्यांची हरली मती. असे आले न गेले किती, भाल्या भाल्यांची हरली मती. दोन्ही हात वर. बघू, टाळ्या चालू राहू दे, टाळ्या चालू, टा- टा- टाळ्या राहू चालू राहू दे.
या गीतासाठी ॲडव्होकेट अमितजी खरे यांच्याकडनं पाचशे रुपयाचं धम्मदान.
त्याचप्रमाणे बहुजन समाज पार्टी पनवेल विधानसभा अध्यक्षा बंडू महा खंडू लहाने साहेब यांच्याकडून देखील या गीतासाठी अ, धम्मदान. पार्टी आभारी आहे.
अविनाश गायकवाड यांच्याकडून सुद्धा या गाण्यासाठी पाचशे रुपये धम्मदान पार्ट्या बरे.
दोन्ही हातवर. असे आले न गेले किती, भाल्या भाल्यांची हरली मती. असे आले न गेले किती, भाल्या भाल्यांची हरली मती. जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती. जित झुकती रथी महारथी असा झाला भीमराव घटनापती.
जिथं झुकती रती महारथी असा झाला भीमराव घटनापती. जिथं झुकती रती महारथी असा झाला भीमराव घटनापती. जिथं झुकती रती महारथी असा झाला भीमराव घटनापती. जिथं झुकती रती महारथी असा झाला भीमराव घटनापती.